ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सायली ही तन्वी असल्याच्या भयानक सत्याचा अर्जुनसमोर आता सुभेदारांच्या घरासमोर मोठा उलगडा होताच मोठा धमाका उडालेला असतो आणि ज्या क्षणांची आपण वाट बघत होतो तो क्षण आपल्यासमोर येऊन रविराज सायलीची हृदयस्पर्शी भेट आपल्याला होताना बघावयास मिळणार आहे. सायली ही तन खरी तन्वी आहे आणि प्रिया ही खोटी तन्वी आहे. खऱ्या खोट्याच्या पारड्यात अर्जुनने बघितलेले सायलीच्या पायावरील तुळशीपत्रामुळे आता देवी आईने मोठा न्याय घडून आणलेला असतो आणि प्रियाचा खोटारडेपणा तर सायली हीच तन्वी असल्याचा खरेपणा देवी आईने अगोदर आता अर्जुन समोर आणलेला असतो. आणि जेव्हा त्या खऱ्या खोट्याचा पडताळा होऊन सायली ही आपली दुसरी तिसरी कुणी नसून तन्वी असल्याचे सत्य रविराजला समजते तेव्हा रविराजला खूप आनंद झालेला असतो. पण त्या क्षणी रविराज मात्र आपण वकील असूनही प्रियाने आपल्याला माती चारली आणि आपल्या भावनांशी प्रिया खेळल्यामुळे आता रविराज हा त्या क्षणी पिसाळलेला असतो. तर आता रविराज हा प्रियाची कशी घरातून हकालपट्टी करतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. वेळोवेळी सायलीने आपल्याला तन्वी असल्याचे संकेत देऊनही आपण सायलीला ओळखू शकलो नाही याची खंत आता रविराजला वाटून प्रेमाने रविराज कशी आता सायलीला मिठी मारतो हे आता आपण बघणार आहोत. इकडे आता सुभेदारांच्या घरी अर्जुनच्या वाढदिवसाची जय्यत तयारी केलेली असते. कल्पना, प्रताप, अश्विन, अस्मिता सर्वजण खुश असतात आणि रात्री सर्वांनी हॉल सजवून फुगे लावून आता अर्जुनची धूमधडाक्यात बड्डे साजरा करायचा हे ठरवून आता तयारी केलेली असते. आणि आता सायलीच्या आयडियाने अर्जुनला फोन करून अश्विन हा खाली बोलावतो आणि इकडे सायलीवरच्या प्रेमाने अर्जुन हा खाली येऊन सर्वांनी आता अर्जुनचा धूमधडाक्यात बड्डे साजरा करून अर्जुनला प्रेमाने केक भरवलेला असतो. आणि आता दरवर्षी अर्जुनच्या बड्डेला आपण जात असल्यामुळे रविराज तन्वीला घेऊन अर्जुनच्या बड्डेमध्ये आलेला असतो. आणि आता रविराजसुद्धा सर्व काही विसरून अर्जुनला एक वकील या नात्याने भरभरून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर रविराजने अर्जुनला सांगितलेले असते की जे स्वच्छ आणि पारदर्शक असेल त्या पद्धतीने तू काम करून न्यायनिवाडा कर. तर आता अर्जुनने सुद्धा रविराजकडे बघत रविराजचे ते बोलणे ऐकलेले असते. जास्त काही नाही बोलता आता रविराज तेथून जाऊ लागतो, पण लगेचच सायली थांबा सर असे म्हणत रविराजांच्या पाया पडते.
तेव्हा सायलीचा स्पर्श हा रविराजांच्या पायाला होताच रविराज एका मुलीच्या स्पर्शाने भावूक होऊन गेलेले असतात आणि त्या क्षणी रविराजांचा हात सायलीच्या डोक्यावर जाऊन रविराज सायलीला आयुष्यमान भव असा आशीर्वाद देतात आणि तन्वी आता रविराजांना हात धरून बाहेर घेऊन जाऊ लागते आणि त्याचबरोबर सायली ही दरवाजात येऊन हात पुढे करत रविराजांना म्हणते की सर, जपून जा आणि गाडी हळू चालवा. तेव्हा वीस वर्षापूर्वीचे ते बोलणे आता रविराजांना आठवते आणि रविराज हे सायलीकडे बघतात. वीस वर्षापूर्वीचा भयानक संकेत आता सायलीने तिच्या तोंडाने वधवून दाखवलेला असतो आणि वीस वर्षे आपल्यासोबत जे घडले होते तेच आता सायली बोलल्याने रविराज बुचकाळ्यात पडलेला असतो. पण त्याच वेळेस तन्वी ही मनातील सायलीची गोम ओळखून आता रविराजांना तेथून घेऊन गेलेली असते. आता सायलीचे बुचकळ्यात आणि गोंधळात टाकणारे ते सर्व बोलण्यांनी सुभेदार हे हादरून गेलेले असतात. कल्पना विचार करते की सायलीच्या तोंडातून वीस वर्षापूर्वी ज्या वेळेस प्रतिमा आणि रविराज हे अर्जुनचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आले होते आणि त्या ठिकाणी तन्वी जे काही बोलली, जे काही तिने केले तेच आता इथे सायलीने करून दाखवले. लहानपणी तन्वीने सुद्धा अर्जुनच्या गालाला केक लावला होता, तसाच तो आता सायलीने लावला. आजीने जाते वेळेस प्रतिमा रविराजांना हळूच जाण्यासाठी सांगितल्याचे शब्द तेच आता सायलीने रविराजांना कसे सांगितले. नक्कीच नियतीच्या मनात काहीतरी वेगळे आहे. तन्वीचा मोठा संकेत आता ही सायली कशी देऊ राहिली या कल्पनेने आता कल्पनासुद्धा अवाक झालेली असते आणि प्रतापने तर तोंडात बोटच घातलेले असते. इकडे आता सायलीच्या डोक्यातून जुन्या आठवणीचा तो भूतकाळ काही जाण्यासाठी तयार नसतो. सायली ही पुन्हा ज्यावेळेस सुभेदारांच्या घरासमोर येते त्यावेळेस झाडासमोर येताच वीस वर्षापूर्वी तिथेच प्रतिमा, रविराज आणि तन्वी हे अर्जुनचा बड्डे साजरा करून जात असताना तन्वी कशी रडत होती आणि मला आता इथेच राहायचं, इथेच राहायचं असे म्हणत कसे तिथे थांबण्याचा हट्ट करत होती हे सर्व सायलीच्या डोक्यात भिनू लागते आणि त्या क्षणी तो सर्व भूतकाळ आठवून सायली ही चक्कर येऊन खाली पडते आणि त्याचबरोबर पाठीमागं अर्जुन हा पळत येऊन सायलीला धरतो आणि ते सर्व बोलणे ऐकून आता अर्जुनसुद्धा अवाक झालेला असतो आणि ताबडतोब शंकेची मनात पाल चुकचुकत आता अर्जुन हा सायलीचे पाय बघतो आणि त्यावर सायलीच्या पायातील तुळशीपत्र अर्जुन समोर येऊन अर्जुनला तर धक्काच बसलेला असतो. ते सर्व बघून क्षणात अर्जुन हा पूर्णाजी आणि कल्पनाला बोलावतो आणि आता कल्पनाला आणि पूर्णाजीला अर्जुन ती तुळशीपत्राची खूण दाखवत आता पूर्णाजीच्या काळजाचा सुद्धा ठोका चुकलेला असतो आणि हे सर्व काय घड घडून राहिले असे आता पूर्णाजी काळजी करू लागते.
ही तुळशीपत्र या मुलीच्या पायावर आणि तिकडे प्रियाच्या पायावर सुद्धा तुळशीपत्र, हे सर्व काय आहे? तर कल्पनाच्या डोक्यात लगेच सगळं येऊन कल्पना म्हणते की पूर्णाजी, अखेर आपल्याला वेळोवेळी सायलीच्या रूपात तन्वीचे जे संकेत मिळत होते आणि त्या संकेताची आज या तुळशीपत्राने खात्री करून दिली. म्हणजे तुमची नातसून ही दुसरी तिसरी कोणी नसून ही आपली सायलीच आहे. ते ऐकून आता पूर्णाजीला मोठा धक्का बसतो आणि पूर्णाजी बुचकाळ्यात पडून ताबडतोब आता पूर्णाजी ही रविराजांना तिच्या घरी बोलावते. आणि आता इकडे रविराजांना बोलावताच इकडे रविराज गोंधळात पडलेले असतात. पूर्णाजीने आता आपल्याला कशासाठी बोलावलेत? तर आता इकडे ताबडतोब रविराज हे सुमनला घेऊन सुभेदारांच्या घरी येतात आणि लगेचच सायलीच्या पायावरील ते तुळशीपत्र पूर्णाजी आता रविराजांना दाखवतात. रविराजांना मोठा धक्का बसलेला असतो. रविराज म्हणतो की पूर्णाजी, हे सर्व कसे शक्य आहे? तन्वी तर प्रिया आहे आणि तीच खरी तन्वी आहे. तर पूर्णाजी म्हणते की रविराजा, मला सुद्धा कळेना हे सर्व कशाचे संकेत आहे. तर लगेच सुमन म्हणते की अहो, ही सायली म्हणजेच तन्वी आहे. मी तुम्हाला वेळोवेळी सांगत होते की मी प्रियाच्या पायावर ज्यावेळेस बघितले त्यावेळेस तुळशीपत्र नव्हते, पण तुम्ही माझं काही ऐकण्यास तयारच नव्हते. तर आता रविराजला सुद्धा खरी कोण आणि खोटी तन्वी कोण हे समजत नसते. आणि आता लगेच रविराज म्हणतात की सायली जर माझी खरी तन्वी अस असेल तर मग खोटी तन्वी बनून प्रियाने मला का फसवले? तेव्हा रविराज म्हणतात की नाही नाही, नक्कीच काहीतरी कुठंतरी गडबड आणि आहे आणि पाणी मुरते. तेव्हा आता रविराज पूर्णाजीला म्हणतात की सायलीच्या पायावरील तुळशीपत्र हे आता याची वाच्यता पूर्णाजी तू कुठे करू नकोस. आणि सुमनला सुद्धा ते तोंड गप्प करण्यास रविराज सांगतो आणि म्हणतो की जोपर्यंत खरी तन्वी कोण आहे हे समजत नाही तोपर्यंत सुमन तू घरातील कुणाला काहीही बोलू नको. तर आता रविराज हा आ, प्रिया जर खोटं बोलत असेल तर मी तिचा खोटेपणा आता समोर आणीनच. तिने मला धूळ जर चारली असेल ना तर मी सुद्धा तिला धूळ चारील. आणि असा विचार करून रविराज पिसाळलेला असतो. तेव्हा आता सुमन आणि पूर्णाजीचे सर्वांचे तोंड बंद करून सायली हीच तन्वी असल्याचे सत्य आता रविराज कसा समोर आणतो आणि प्रियाची कशी हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.